नॉन बेलेबल वॉरंटमधील अठरा आरोपी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. राहुरी पोलिसांकडून राबवण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत आज दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलिसांकडून विविध गुन्हे अंतर्गत नॉन बेलेबल वॉरंटमधील एकूण अठरा पुरुष महिला खालील आरोपी त्यांना अटक करण्यात आली. वैभव कटारी राहणार वाघाचा आखाडा तालुका राहुरी, नंदिनी सीताराम गाडे राहणार जोगेश्वरी आखाडा राहुरी, कविता सीताराम खंडेश्वर राहणार जोगेश्वरी आखाडा राहुरी, राजेंद्र उर्फ राजू भाऊसाहेब देसाई राहणार राहुरी बुद्रुक, भागवत तुकाराम ठोसर राहणार कोपरे राहुरी, सोमनाथ शंकर कुलथे राहणार वळण तालुका राहुरी, संदीप दिनकर कडू राहणार देवळाली प्रवरा, अनिल तानाजी होले राहणार देवळाली प्रवरा, अक्षय विजय मुसमाडे राहणार देवळाली प्रवरा, अक्षय विजय मुसमाडे राहणार देवळाली प्रवरा, दत्तात्रेय सोमनाथ डहाळेत राहणार देवळाली प्रवरा, बापू शिरसाट राहणार ब्राह्मणी, अशोक बापूसाहेब शिरसाट राहणार ब्राह्मणी, अमोल अशोक जाधव राहणार मल्हारवाडी, जनार्दन भाऊसाहेब दळे राहणार डिग्रस, रमेश कुमार किसन कुंजीर राहणार वांबोरी, अझरुद्दीन पठाण राहणार खडंबे, सुभाष नामदेव शेकडे राहणार राहुरी, सुभाष नामदेव शेकडे फॅक्टरी, विठ्ठल तुकाराम बर्डे राहणार राहुरी फॅक्टरी. वरील आरोपी यांना अटक करून न्यायालयात हजर केले. तसेच जामीनपात्र वॉरंटची बजावणी केली. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने ज्या नागरिकांचे न्यायालयात काही खटले चालू आहेत त्यांना आवाहन करण्यात येते की आपले जर न्यायालयात काही प्रकरण चालू असल्यास समन्स निघताच न्यायालयात तारखेवर हजर राहावे, ज्यामुळे बेलेबल वॉरंट निघणार नाही आणि चुकून बेलेबल वॉरंट निघाल्यास तरी न्यायालयात हजर राहावे, जेणेकरून नॉन बेलेबल वॉरंट निघून अटकेची नामुष्की आपल्यावर येणार नाही. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, तुळशीदास गीते, राहुल यादव, हनुमंत आव्हाड, सूरज गायकवाड, अशोक झिने, बाबासाहेब शेळके, अमित राठोड, विकास वैरल, संदीप ठाणगे, विजय नवले, संजय राठोड, बबन राठोड, प्रवीण बागुल, गणेश सानप, सुनील निकम, गणेश लिपणे यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.